नमस्कार, मी विजया, Vijaya's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या लाडक्या बाप्पासाठी करूया गुलाब मोदक. मस्तपैकी सारण भरून गुलाबाच्या फुलांचा आकार असलेले हे मोदक. तर चला रेसिपी पाहूया. तर गुलाब मोदक करण्याकरिता इथे मी रवा घेतलेला आहे, त्याच्यावर तुपाचं मोहन घातलेलं आहे, कडकडीत तुपाचं मोहन, आणि गुलाबी रंग घालून रवा छान मळून घेऊया. आधी पूर्ण कलर हा मिक्स करून घ्यायचा आणि थोडं थोडं पाणी घालून रवा हा मळून घ्यायचा. इथे मी फक्त थोडासाच रवा घेतलेला आहे, कारण मी थोडेच मोदक करणार आहे फक्त. तर त्या त्यापुरते रवा मी घेतलेला आहे. जर जास्त एकवीस मोदक करायचे असेल तर जास्त रवा घ्यायचा. तर इथे रंग थोडंसं कमी वाटत आहे मला, अजून मी थोडं कलर टाकून घेते आणि रवा मस्तपैकी मळून घेते. थोडासा रंग अजून टाकून घेतलेला आहे. झाकून ठेवून देऊया. रवा हा थोडा जाड असतो, तो झाकून ठेवला की मग तो मुरतो आणि छान सॉफ्ट होतो. परत एका कढईमध्ये तूप घेतलं थोडंसं, त्यावर थोडेसे ड्रायफ्रूट्स थोड्या वेळ परतून घेतले. अर्धी वाटी खोबरा किस घेतलेला आहे सुका, तो सुद्धा छान तुपावर परतून घ्यायचा. अर्धी वाटी दूध पावडर, ती पण थोडी परतून घ्यायची. आणि गुलकंद घेतलेला आहे. गुलाब मोदक आहे म्हटल्यानंतर त्याच्या त्याला गुलाब असं चव हवी, त्याकरिता इथे मी गुल गुलकंद टाकलेला आहे, पण त्या ठिकाणी तुम्ही रोज सिरप वगैरे पण टाकू शकता. आणि पिठी साखर, साखर बारीक करतानाच त्यामध्ये मी विलायची टाकून घेतली होती, वेलची आणि साखर, पिठी साखर. सारण छान सगळं एकजीव करूया. गुलकंद एकजीव करून घ्यायचा पूर्ण, खोबरा किस आणि दूध पावडर सगळं. थोडासा रंग घातला गुलाबी. सारण आता तयार झालेलं आहे, काढून घेऊया. आणि हाताने थोडं गुलकंद एकीकडे सगळं म्हणजे लागलं पाहिजे असं थोडं हाताने छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. सारण आता तयार झालेलं आहे. रवा देखील छान भिजलेला आहे. पंधरा वीस मिनिट झाले रवा भिजवून, पाहू शकता. अशा प्रकारे रवा हा भिजवून घ्यायचा. आता याची पोळी लाटून घ्यायची मोठी आणि वाटीने याचे गोल गोल असे काप करून घ्यायचे.
पाहू शकता अशा प्रकारे संपूर्ण काप मी करून घेतले आहे. आता गुलाब मोदक करण्याकरिता असे तीन आपल्याला लाट्या घ्यायच्या आहे पुऱ्या, ज्या आपण वाटीने करून घेतल्या. असे एकावर एक ठेवून याच्यामध्ये सारण भरायचं आहे. सारण छान भरपूरच भरायचं. आणि आपला जर रवा जर रव्याची जर पारी जर थोडी म्हणजे एकदम मऊसूत नसेल तर पाणी लावायचं, पण इथे माझी रव्याची पारी ही थोडी मऊच झालेली आहे, त्यामुळे मी पाणी नाही लावलं. पाण्याचा हात लावायचा म्हणजे सारण बाहेर येणार नाही. आणि अशा प्रकारे दुमडून गोल गोल पाहू शकता गुलाब झालेला आहे. कळ्या थोड्या वळून झाल्यानंतर मोदक कळ्या थोड्या अशा सोडवून घ्यायच्या, म्हणजे छान असं गुलाबाचं फूल दिसेल. अशाच प्रकारे मोदक दुसरं देखील मी इथे करून दाखवत आहे. अशा प्रकारे तीन पुऱ्या ह्या ठेवायच्या आणि त्याच्यात सारण भरायचं. आणि असे दुमडून व्यवस्थित पॅक करायचं, जेणेकरून आपलं सारण, आपण तळणीचे हे मोदक करणार आहोत तर तळताना तेलामध्ये सारण बाहेर नाही आलं पाहिजे. अशा प्रकारे व्यवस्थित मोदक हा पॅक करून घ्यायचा. पाहू शकता छान गुलाबाचं फूल, ओरिजिनल गुलाबाचं फूल वाटत आहे. असं कळ्या थोड्या अशा छान उलवून घ्यायच्या. तर पाहू शकता मोदक असे तयार झालेले आहे. आता छान तेलावरती, तेल एकदम गरम कडकडीत असं गरम नाही तेल ठेवायचं, मीडियम तेलामध्ये एक एक हे मोदक सोडायचे आणि लगेच हे मोदक पलटायचे नाही. झाऱ्याने संपूर्ण मोदक तळेपर्यंत असं झाऱ्याने तेल टाकायचं त्या मोदकवरती, म्हणजे पाकळ्या छान अशा दिसतील. एकदम जर आपण उलटलं पलटलं मोदक तर पाकळ्या दबतील, त्यामुळे पूर्ण छान गरम तेल तो सोडून झाल्यानंतरच मोदक पलटायचा. अशा प्रकारे संपूर्ण मोदक हा तळून घ्यायचा. सारण देखील बाहेर आलेलं नाही आहे, एकदम खुसखुशीत असा हा मोदक येतो आणि होतो आणि दिसायला तर आकर्षक. तर सगळे मोदक हे तळून झालेले आहे, रंग देखील खूप सुरेख आलेला आहे. आता काढून घेऊया. तयार झाले आहे आपल्या बाप्पासाठी गुलाब मोदक. ही माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, माझ्या पेजला सबस्क्राईब करा, फॉलो करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. पाहू शकता किती सुंदर असे मोदक झालेले आहे, एकदम खुसखुशीत आहे आतमधून हे, याला कारण आपण तुपाचं मोहन दिलेलं आहे. तोडायची तर माझी हिंमत होत नाही, पण असं जर जोरात जोरात दाबलं की तो असा छान हो म्हणजे तुटेल एवढा खुसखुशीत झाला आहे. पण इतका सुंदर दिसत आहे की मग तोडावंसं वाटलं नाही मला. Bye bye.